पुस्तक आपले भविष्य भारतीय संविधान, लेखक सुभाष वारे. प्रकरण क्रमांक एकवीस, मराठा-पटेल-जाट आरक्षणाची मागणी आणि संविधान. मराठा, पटेल आणि जाट अशा मध्यम जातीतून आरक्षणाच्या मागण्या पुढे येत आहेत. शेतकरी मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करत आहेत. त्यात मराठा समाजाच्या शेतकऱ्यांची संख्या सर्वाधिक आहे. शेतीतील सार्वजनिक गुंतवणूक कमी होत आहे, त्यामुळे शेती आहे त्यांनाच जगवू शकत नाही. शेतीची उपेक्षा आणि फक्त मर्जीतल्या उद्योगांना पायघड्या या धोरणाने शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त होत आहेत. मराठा समाजात रुपयातला बारा आणे समाज अल्पभूधारक, कोरडवाहू गरीब शेतकरी आहे. तो आज प्रचंड अडचणीत आहे. गरिबीमुळे चांगले शिक्षण नाही, चांगले व्यावसायिक शिक्षण नाही म्हणून नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाहीत म्हणून पुढचे रस्ते सापडत नाहीत. गावात राहिले तर गावकरी नको नको ते प्रश्न विचारून हैराण करतात. आई जेवू घालीना आणि बाप भीक मागू देईना अशा प्रकारची कोंडी होते. त्यातून हे तरुण शहरात स्पर्धा परीक्षेच्या नावाखाली वर्षानुवर्ष स्पर्धा परीक्षा देत राहतात. सुट्टीत गावी आल्यावर कोणी विचारलेच तर कलेक्टरची परीक्षा देतोय असे सांगतात. वास्तवातील हताशा त्यांची त्यालाच माहीत असते. दुसरीकडे रुपयातला चार आणे मराठा समाज सातत्याने सत्तेत आहे, पण त्याचा कुठलाच उपयोग अडचणीत असलेल्या मराठा समाजाला होत नाही. आरक्षणाच्या मागणीसाठी मात्र आम्ही सर्व एक असा नारा दिला जातो. अडचणीत असूनही गरीब मराठा समाज उच्चजातीय अस्मितेला सोडायला तयार नाही. शोषित समाज आणि कष्टकऱ्यांसोबत उभा राहायला तयार नाही. संविधानाने आरक्षणासाठी सामाजिक, शैक्षणिक मागासलेपण हा निकष मान्य केला आहे. संविधानाला आरक्षणासाठी आर्थिक निकष मान्य नाही. त्यामुळे मराठा आरक्षण न्यायालयात टिकत नाही. आरक्षणाच्या बाबतीत लिहिताना संविधान निर्मात्यांनी पर्याप्त प्रतिनिधित्व हा शब्द वापरला आहे हे आपण वरती पाहिलेच. हा रुपयातला बारा आणे मराठा समाज गरिबीमुळे खूपच अडचणीत आहे हे वास्तवच आहे. पण आज विविध राजकीय सत्ता केंद्रात मराठा समाजास पर्याप्त प्रतिनिधित्व आहे की नाही हे जर आपण बघितले तर लक्षात येईल की पर्याप्त प्रतिनिधित्व आहे. एखादा समाज सातत्याने आर्थिक मागासलेपणाचा बळी असेल तर तो क्रमशः शैक्षणिक मागास आणि मग सामाजिकदृष्ट्या दुर्लक्षित राहतो हेही समजून घेतले पाहिजे. आर्थिक निकषावर आरक्षण राबवणे अवघड आहे. उत्पन्न लपविता येते, जात सहजासहजी लपत नाही. दारिद्र्य रेषेच्या याद्या बनतात किंवा शिक्षणासाठी ईबीसी सवलतीचे प्रमाणपत्र मिळवताना उत्पन्न कसे लपवले जाते हे आपण पाहतोच. असं असलं तरीही केंद्र सरकारने दोन हजार एकोणावीस साली आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील समूहांसाठी दहा टक्के आरक्षणाची तरतूद एकशे तीनव्या घटना दुरुस्तीद्वारे केली आहे. या घटना दुरुस्तीला न्यायालयात आव्हान दिले गेले होते. न्यायालयाने आरक्षणावर मान्यतेची मोहर उठवली आहे.
हताश झालेला गरीब मराठा तरुण आपला राग दलित मागासवर्गीयांच्या आरक्षणावर काढतो. आम्हाला द्या नाहीतर कोणालाच देऊ नका असे म्हणत सामाजिक न्यायाचे तत्वच मोडीत काढायला निघतो. सत्तेत मशगूल असलेले नेते भडकवत राहतात. हताश मराठा तरुणांना उत्तर नसलेल्या दिशेने ढकलत राहतात. गरीब मराठा तरुणांचे प्रश्न आहेत हे नक्की, पण ते उत्तर चुकीच्या ठिकाणी शोधत आहेत. समाजातील जाणत्यांनी या तरुणांशी संवाद वाढवला पाहिजे. तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी महाराष्ट्र विधानमंडळाने मराठा समाज शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये सोळा टक्के आरक्षण देणारा कायदा मंजूर केला आहे. मागासवर्ग आयोगाच्या अहवालाच्या आधारे मराठा समाजात socially and educationally backward class मान्यता मिळाल्याने एस ई बी सी अशा स्वतंत्र प्रवर्गात मराठा समाजास हे आरक्षण मिळाले आहे. या मराठा आरक्षणास लगोलग न्यायालयात आव्हान दिले गेले होते. उच्च न्यायालयाने कायदेशीर ठरविलेल्या या आरक्षणास सर्वोच्च न्यायालयाने मात्र नामंजूर केले. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने पुन्हा मराठा आरक्षण कायदा मंजूर केला. त्यालाही न्यायालयात आव्हान दिले गेले आहे. खरे तर अशा मध्यम जातीतून वाढत्या संख्येने येणाऱ्या आरक्षणाच्या मागण्या या शेती क्षेत्रातील पेच प्रसंगाची साक्ष आहेत. उद्योगांच्या तुलनेतील शेतीची उपेक्षा थांबविणे, शेतीतील सार्वजनिक गुंतवणूक वाढविणे, पाणी, वीज, खते, बियाणे, कीटकनाशके ही परवडणाऱ्या दरात उपलब्ध करणे, शेतीसाठी रास्त दरातील कर्ज उपलब्ध करून देणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव शेतकऱ्यांना मिळेल अशी व्यवस्था उभी करणे इथपासून सुरुवात करावी लागेल. शेतीमाल प्रक्रिया उद्योगातून ग्रामीण भागाची क्रयशक्ती आणि तेथील रोजगार वाढविला पाहिजे. त्याचबरोबर आधी लिहिल्याप्रमाणे सरकारी नोकऱ्यांचा टक्का वाढवणाऱ्या आर्थिक धोरणांचा आग्रह धरला पाहिजे. आणि हे सर्व तातडीने होण्याची गरज आहे. वाढत्या संख्येने होणाऱ्या शेतकरी आत्महत्यांनी वाजवलेली धोक्याची घंटा हा गंभीर सामाजिक आजाराचा इशारा आहे. तो आपण नीट समजून घेऊन त्यावर उपाय शोधले पाहिजेत. अर्थात समाजाच्या विकासाची चर्चा फक्त आरक्षणाभोवती केंद्रित ठेवून चालणार नाही. सर्वांना चांगले शिक्षण आणि सर्वांना सक्षम रोजगार या मागणीसाठी सर्व जाती समूहांनी एकवटले पाहिजे. खरे म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत खाणारे शंभर आणि भाकरी दहा ही परिस्थिती कायम अशीच राहणार असे गृहीत धरून असलेल्या दहा भाकरी कोण खाणार असा प्रश्न आपण उपस्थित करतो आणि मग आपापसात भांडत बसतो. पण खाणारे शंभर असतील तर भाकरी शंभर का थापल्या जात नाहीत असा प्रश्न सर्वांनी मिळून सरकारला का विचारायचा नाही? म्हणून सर्वांना चांगले शिक्षण आणि सर्वांना सक्षम रोजगार ही लढाई आणि त्यासाठीच्या आर्थिक धोरणांचा आग्रह आपण धरला पाहिजे. अशा धोरणांच्या प्रामाणिक अंमलबजावणीमुळेच भविष्यात आरक्षणाची गरज संपण्याची शक्यता आहे.